की उद्या त्यांची जी राजधानी आहे तिथे दोन मोठे पंडाल त्यांनी टाकले गेले, एक पुण्यवंतांसाठी आणि एक पापियांसाठी. हे कशासाठी चाललंय की राजाला हे पाहायचंय की आपल्या प्रजा तर आहे, पण प्रजेमध्ये किती पुण्यवान आहेत आणि किती पापवान आहेत. आणि सगळ्यांना एक मोठा बोर्ड लावून ठेवला एका पंडालच्या बाहेर, पुण्यात्मे म्हणजे जे स्वतःला पुण्यवान समजतात, आणि दुसरा बोर्ड लावला गेला की जे पापी आहेत. सकाळ झाली, ही सगळी गाव त्यांच्या राज्यातली मंडळी आली आणि जो पुण्यात जो बोर्ड लिहिलेला आहे त्या पंडालमध्ये बसायलाही जागा नव्हती, बसायलाही जागा नाही. तो पांडाल संपला तरी लोक त्या पांडालाच्या मागच्या बाजूला बसून गेलेली होती आणि दुसऱ्या बाजूला जो पापियांचा पांडाल होता त्या पांडालामध्ये बोटावर मोजणे इतकीच लोक होते. ज्यावेळेस राजे आले आणि त्यांनी पाहिलं की हा पुण्याचा पांडाल एवढा मोठा भरलेला आहे, त्यांना पाहून आश्चर्य वाटलं की आपल्या राज्यामध्ये इतकी पुण्यवान लोक आहेत. आणि त्यांना अंतःकरणातून थोडा तिरस्कार वाटला, आपल्या राज्यामध्ये कोण कोण पापी आहेत, म्हणून त्यांनी सहज दृष्टी त्या पांडालाकडे टाकली आणि त्यांना पांडालामध्ये पाहून आश्चर्य वाटलं. कशामुळं? तर त्या पांडालामध्ये त्यांच्या राज्यातले दोन संत त्या पांडालामध्ये बसलेले आहेत आणि त्याचबरोबर त्यांच्या राज्यातला जो सर्वात दान आणि पुण्य करणारा जो शेठजी आहे, जो विनम्र आहे, तोही त्या पंडालामध्ये बसलेला आहे. राजाला प्रश्न पडला, हे काय? मला असं वाटलं की आपल्या राज्यामध्ये खरे पुण्यवान आणि जीवनाकडे पाहण्याची ज्यांना दृष्टी आहे, ज्यांच्या अंतःकरणामध्ये करुण आहे, ज्यांच्या अंतःकरणामध्ये भक्ती आहे, लोकांना जीवनाची दिशा देण्याचं सामर्थ्य आहे, अशी मंडळी पापाच्या पांडालामध्ये बसली आणि पुण्याच्या पांडालामध्ये बसायला जागा नाही. मग मात्र राजाला राहवलं नाही. राजे खाली उतरले. खाली उतरल्याबरोबर त्यांनी संतांना दंडवत केला आणि संतांना प्रश्न विचारला, महाराज मला प्रश्न पडलाय, मग तुम्ही एवढे पुण्यवान असताना तुम्ही पापाच्या पांडालात का बसला? संतांनी दिलेलं उत्तर मात्र इतकं सुंदर आहे. ते संत म्हटले, महाराज काय सांगू, म्हणे अजून भगवंताचं दर्शन नाही झालं. जर माझं पाप पूर्ण संपलं असतं तर मला भगवत दर्शन झालं असतं. अजूनही मी रात्रभर रडतो भगवंताच्या भेटीसाठी आणि मला अजून दर्शन नाहीये, म्हणून मी कोणत्या तोंडानं बसू आणि मी स्वतःला पुण्यवान समजू? माझ्या अंतःकरणामध्ये इतकं पाप अजून पडलेलं आहे की भगवंताला अजून इच्छा होत नाहीये. त्यांना तर माझं सगळं हिस्ट्री दिसतीये. म्हणून आम्ही म्हटलं की आम्ही खरंच पुण्यवान नाहीये, आम्ही पापी आहोत. हे उत्तर ऐकल्यानंतर ही छोटीशी कथा ऐकायला गोड वाटली. पण प्रश्न असा आहे, तुम्ही कोणत्या पांडालात बसणार? प्रश्न असा आहे की तुम्ही कोणत्या पांडालात बसणार? काय आहे? आपुला तो एक देव करुणी घ्यावा, तेने विन जीवा सुख नाही. आम्हाला सुख हवंय, आम्हाला आनंद हवाय, पण आम्ही जे जीवनात करतोय, ज्या पद्धतीनं करतोय, ज्या जीवनाकडे पाहण्याच्या दृष्टीतून कर्म करतोय, ते तसंच जर करत राहिलो तर भगवत प्राप्ती होईल. आपुला तो एक देव करून घ्यावा. तुकोबाराय म्हणतात, जर तुम्हाला सुख पाहिजे ना, इथं चकार लावलाय, आपुला तो एक देव करून घ्या, तेने विन देवा सुख नाही. सुख हवंय ना, मग काय करायला पाहिजे? भगवंताला आपलंस करून घ्यायला पाहिजे. मग आज आम्ही इथं आलोय हो, आम्हाला भगवत प्राप्ती करावी, मिळावी, व्हावी म्हणून साधनारत होण्यासाठी आम्ही इथं आलोय.
आणि तुम्ही म्हणताय की तुम्ही ज्या पद्धतीनं करताय त्या पद्धतीने ईश्वर प्राप्ती होईल. आपलं शास्त्र सांगतं, तुम्ही काय करताय याला बिलकुल किंमत नाहीये. तुम्ही काय कर्म करताय याला किंमतच नाहीये. तुम्ही म्हणाल हे काय नाही, तुम्ही कर्म करण्याच्या मागचा तुमचा हेतू काय? कर्माचं फळ हे हेतूवर ठरतं. परिकर्म फळी आसन करावी, कुकर्मी संगती न व्हावी, हे सत्क्रियाचे आचरावी हेतुविन. ज्ञानोबाराय सांगतायत ना, तू योगयुक्त होऊनी फळाचा संग टाकुनी मग अर्जुना चित्त देऊनी करी कर्मे. ज्ञानोबाराय सांगतात. मग आम्हाला कर्म तर करायचंय, देवाला आम्हाला आपलंसं करायचंय, पण कसं करायचं? कुणी केलंय का देवाला आपलंसं? महाराज, आपण इतके भाग्यवान आहोत, आपण संत भूमीतून आलो. माझे ज्ञानोबाराय असतील, तुकोबाराय असतील, नामदेवराय असतील, गोरोबा काका असतील, संतांची पूर्ण मांदियाळीच आहे. पण प्रश्न असा आहे, तुम्ही तुमचे शत्रू आहात की मित्र? का? जर देवाला आपलंसं करायचंय, एखाद्या व्यक्तीला जर तुम्हाला आपलंसं करून घ्यायचं असेल तर तुम्ही काय करता? काय काय करता? पहिली गोष्ट, त्याला जे वाटतं ना त्याचा अनुकूल, त्याला हवं असं वाटणं, त्याचं वागणं, त्याला नेमकं काय हवंय. दोन, त्याची सेवा करणं. तीन, त्याच्यावरती प्रेम करणं. चौथी गोष्ट की त्याला जे आवडणार नाही ना ते जीवनात करायचंच नाही. मग प्रश्न असा आहे की आम्हाला तर देवाला आपलंसं करायचंय, मग ते कसं करायचं? एक सुंदर भजन मी ऐकलं होतं. श्याम रंग रंगा रे हर पल मेरा रे, मेरा मत वाला है मन मधुबन तेरा रे, श्याम रंग रंगा रे हर पल मेरा रे, जिसके रंग में रंगी वो मीरा रंगी थी राधा रे, मैंने भी उस मनमोहन से बंधन बांधा रे. ओ देवाला आपलंसं करायचंय, कसं?
जिसके रंग में रंगी वो मीरा, रंगी थी राधा रे.